नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया की जे आपण सांगितलं होतं की कालच्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये किंवा आज या आठवड्यामध्ये म्हणजे की स्टेटस बदलायला सुरुवात होणार आहे आणि ती सुरुवात झालेली आहे. आज भरपूर म्हणजे शेतकऱ्यांचं स्टेटस बदललेलं देखील आहे. तर ते आज आपण अपडेट या व्हिडिओमध्ये जाणूया. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही की कॅल्क्युलेशन डेट एकवीस आठ दोन हजार पंचवीस आणि क्लेम स्टेटस आहे क्लेम कॅल्क्युलेटेड आणि पेएबल क्लेम अमाऊंट आहे एक हजार सहाशे वीस आणि हे पेएबल अमाऊंट आहे पोस्ट हार्वेस्ट अंतर्गत हा पीक विम्याचं म्हणजे अपडेट झालेलं आहे आणि भरपूर आपल्याकडे म्हणजे स्क्रीनशॉट आलेले आहेत, आपण ते बघूया की बघू शकता. आणखीन दुसरा एक आहे की तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये पोस्ट हार्वेस्ट अंतर्गत म्हणजे या शेतकऱ्याला आजच कॅल्क्युलेशन झाले आणि त्याच्या अगोदर त्याच शेतकऱ्याला म्हणजे अठ्ठावीस चार हजार चार दोन हजार पंचवीसला लोकलाइज्ड अंतर्गत नऊ हजार तीनशे पंधरा रुपये त्यांना मिळालेले होते आणि आता म्हणजे पोस्ट हार्वेस्ट अंतर्गत का खूपच कमी रक्कम मिळालेली आहे. तर आणखीन दुसरं एक स्टेटस आहे आपल्याकडे, त्याचं बघू शकता तुम्ही की अगोदर त्यांना अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीसला लोकलाइज्ड अंतर्गत बेचाळीस हजार सहाशे साठ रुपये मिळालेले होते आणि आता फक्त आणि फक्त एक हजार सहाशे वीस पोस्ट हार्वेस्ट अंतर्गत त्यांना म्हणजे त्यांची जी रक्कम आहे ती दाखवत आहे. म्हणजे अतिशय कमी रक्कम दाखवत आहे आज. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांचा अपडेट झालेलं आहे ते अतिशय म्हणजे कमी प्रमाणात बुलढाणा, बीड जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्रामधील नाशिक असो, वाशिम असो किंवा कोणता पण असो जिल्हा, म्हणजे त्याच्यामध्ये आज अपडेट भरपूर म्हणजे शेतकऱ्यांचा झालेला अपडेट आहे, सर्वच म्हणायला हरकत देखील नाही. पण एक अतिशय म्हणजे तोडगी रक्कम आहे. बघू शकता तुम्ही की अगोदर बेचाळीस हजार सहाशे साठ आणि आता म्हणजे की फक्तच्या फक्त एक हजार सहाशे वीस, म्हणजे फारच कमी रक्कम दाखवत आहे. त्याच्या नियमाने एक हजार सहाशे वीस आणि हा दोन हेक्टर क्षेत्र आहे, म्हणजे बेचाळीस हजार सहाशे त्यांना अगोदर त्यांच्याकडून सांगण्यात आलं आपल्याला की आमचं अगोदर दोन हेक्टर क्षेत्र आहे ना, आम्हाला बेचाळीस हजार सहाशे साठ रुपये आलता ना, आम्हाला आता नंतर एक हजार सहाशे वीस आहे. तर त्यांना आपण असं विचारणा केली की बाबा तुमचं म्हणजे की पंचनामा वगैरे म्हणजे काही सर्वे करायला ते अधिकारी वगैरे म्हणजे कंपनीचे आलते का, तर त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की कंपनीचा कोणताच अधिकारी आमच्या म्हणजे प्लॉट किंवा आमच्या शेतामध्ये येऊन त्यांनी आमचा पंचनामा केलेला नाही. मग आता त्यांनी कंपनीला कॉल करून पंचनामा झालेला नाही असं सांगितलं आणि मग कंपनीनं त्याचं त्यांचं अप्रूव्ड बाय I C केली. मग अप्रूव्ड बाय I C म्हणजे काय, इन्शुरन्स कंपनीने त्यांचा क्लेम अप्रूव्ड केला आणि अप्रूव्ड केला, पण त्यांना अशी म्हणजे आशा होती की एक अगोदर जे चांगल्या प्रकारे म्हणजे बेचाळीस हजार सहाशे साठ रुपये आले ते दोन हेक्टर क्षेत्राला म्हणजे एकवीस हजार रुपये हेक्टर, त्यांना अशी आशा होती की दहा ते वीस हजार रुपये हेक्टर येऊ शकतात. पण एक म्हणजे बघू शकता तुम्ही आठशे रुपये तब्बल हेक्टर रुपये त्यांना पीक विमा म्हणजे की त्यांनी इतके दिवस म्हणजे चार बघा ना तुम्ही तीन महिने तीन ते चार महिने त्यांनी जे चेक करत होते, कंटिन्यू रोज चेक करत होते, त्याचे देखील म्हणजे पैसे वसूल झालेले नाहीत. अतिशय कमी रक्कम आहे. कंपनी आता वाढवून देणार का नाही, त्यांनी आता चौदा चारशे सत्तेचाळीसला कंप्लेंट देखील केलेली आहे की आम्हाला खूप म्हणजे कमी प्रमाणात पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा मिळाले. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा एक म्हणजे संभ्रम दूर करतो की तुम्ही जर क्लेम केलेला असेल आणि तुमचा म्हणजे दोन हजार चोवीसला पंचनामा जरी झालेला नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. पंचनामा व्हावा म्हणून असा म्हणजे कुठेही नियम नाही, कारण की भरपूर शेतकऱ्यांनी क्लेम केलं सर्व ठिकाणी पंचनामा होतील असं नसतं.
तुमचा जरी पंचनामा झालेला नसेल आणि तुमचं जर अप्रूव्ड बाय I C असेल तर तुम्हाला pik vima हे नक्कीच मिळणार. त्याच्यासाठी मग आता थोडा वेळ या म्हणजे तुम्ही आज नक्कीच चेक करा, दिवसभर संध्याकाळपर्यंत तुमचा अपडेट होईल. आज जर नाही झालं तर शुक्रवारी तुम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात आणखीन देखील म्हणजे स्टेटस शुक्रवार शनिवार दिसतील आणि या आठवड्यामध्ये संपूर्ण दिसतील. जरी राहिले काही म्हणजे थोडे बहुत शेतकरी तर ते शेतकऱ्यांचं म्हणजे की पुढच्या आठवड्यामध्ये वा अपडेट होईल. आणि या आठवड्यामध्ये म्हणजे आज ज्यांचं स्टेटस अपडेट झालेलं आहे किंवा शुक्रवारी होईल किंवा शनिवारी, त्यांचं मंगळवारी हे मंगळवारी त्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील. सोमवारी आले तर चांगले, पण मंगळवारी सकाळी तुमच्या खात्यामध्ये तुम्ही चेक केलं तर तुमच्या अकाउंटला म्हणजे हे दाखवलेले पैसे जमा होतील. आता हे शेतकरी बीडमधील शेतकऱ्यांचा हा आपण हे स्टेटस बघितलं, पुन्हा बुलढाणा, असे भरपूर म्हणजे दोन तीन आपल्याला स्टेटस आलेले आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यामधून आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामधील हे आपण स्टेटस पाहिलेले आहेत. म्हणजे कंपनीने वाढवून रक्कम द्यायला पाहिजे फारच. म्हणजे त्यांना ज्या ज्या शेतकऱ्यांना आजचं स्टेटस पाठवलं, अगोदरचे एकदम नंबर एक स्टेटस होते. अगोदर ज्यांना जो एकवीस ते बावीस हजार रुपये हेक्टर pik vima आलेला होता त्यावेळेस देखील त्यांचा ना पंचनामा झालेला नव्हता आणि पंचनामा झाले न झाल्यामुळे त्यांनी कंपनीला कॉल करून सांगितलं की कोणताही आमच्याकडे सर्वे करायला अधिकारी आलेला नाही. मग त्याच्यामुळे अप्रूव्ड बाय I C त्यांचा म्हणजे लोकलाईजचा पण claim approved by I C दाखवला आणि पोस्ट हार्वेस्टचा, मग त्यांना दोन्ही अंतर्गत मिळाला, पण फार कमी म्हणजे त्यांना एक थोडगी रक्कम पोस्ट हार्वेस्ट अंतर्गत मिळालेली आहे. आणि त्यांनी तीन ते चार क्लेम केलेले आहेत आणि त्यांच्या एका गटामध्ये म्हणजे दोन्ही म्हणजे एकदा लोकलाइज्ड आणि डबल एकदा लोकलाइज्ड मिळाला. त्या ठिकाणी म्हणजे त्यांचा अद्याप म्हणजे पोस्ट हार्वेस्ट शो केलेलं, म्हणजे कंपनीचा काय गोंधळ आहे समजत नाही. ती ज्या ठिकाणी दोनदा त्यांचा लोकलाइजचा अमाऊंट शो केलेलं आहे ते अतिशय म्हणजे चांगली रक्कम आहे आणि ज्या ठिकाणी म्हणजे पोस्ट हार्वेस्टची रक्कम दाखवली ती अतिशय कमी म्हणजे की न मोजण्या इतकी आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं म्हणजे एक गटाचा आला एक गटाचा आलेला नव्हता शेत त्या शेतकऱ्यांचा अद्याप अपडेट झालेलं नाही. तुमचं झालं असेल तर अतिशय छान, पण आजच्या जर अपडेट माझ्यापर्यंत जी माहिती आहे ती अशी आहे की ज्यांचा एक गट बीड जिल्ह्यातील भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट मी वाचलेले आहेत की त्यांचा म्हणजे एक गटाचा आला, दोन गटाचा आला किंवा तीन गट आहेत त्यांच्याकडे दो एक गटाचा आला आणि दोन गटाचा आला, त्यांचा आणखीन अपडेट झालेलं नाही. अप्रूव्ड बाय असे हे तर तुमचं अपडेट नक्कीच शुक्रवारपर्यंत होईल. शुक्रवारपर्यंत नाही झालं तर पुढच्या आठवड्यात नक्कीच होईल, कारण की तीस ऑगस्टपर्यंत बीड जिल्ह्याचा म्हणजे अल्टिमेट कंपनीने दिलेला आहे. तर तर शेतकरी मित्रांनो, आज ज्या ज्या शेतकऱ्यांचा म्हणजे स्टेटस अपडेट झालेला आहे त्यांनी नक्कीच कळवा की तुमचं क्षेत्र किती आहे आणि तुमच्या किती क्षेत्राला आज किती म्हणजे अमाऊंट शो होत आहे आणि याच्या अगोदर तुम्हाला काही रक्कम मिळालेली होती का आणि तुमचं post harvest approved by I C आहे का, हे नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि तुमची रक्कम दाखवत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि हे जो जेवढं होईल तेवढं शेतकऱ्यांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती होईल. तर धन्यवाद.